मंडळी नमस्कार, GM news मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. नुकत्याच वाशिम नगर परिषदेमध्ये निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि पदग्रहण सोहळा सुद्धा पार पडलेला आहे. सोबतच सदस्यपदी म्हणजे स्वीकृत सदस्यपदी कोणाची निवड झालेली आहे तेही मी तुम्हाला माहिती देणार आहे. पण आज आपण आलेलो आहोत स्वीकृत सदस्यपदी वाशिम नगर परिषदमध्ये ज्यांची निवड झालेली आहे असे गणेश खंडाळकर माझ्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूयात की नेमकी स्वीकृत सदस्यपदी त्यांची निवड जर झालेली आहे पण त्यांच्यावरती नेमकी कुठली जबाबदारी आहे. सर्वात आधी आपण गणेश खंडाळकर यांचं स्वागत करूयात आणि तुम्हाला सांगू इच्छिते की महामंत्री जिल्ह्याचे महामंत्रीपदी सुद्धा ते कारभार सांभाळत आहेत, हे सुद्धा जबाबदारी त्यांच्याकडे आहे. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
जसं आता नेमकीच स्वीकृत सदस्यपदी एक जबाबदारी तुमच्यावरती पडलेली आहे, भारतीय जनता पार्टीने एक जबाबदारी तुमच्यावरती टाकलेली आहे, तर यासाठी तर सर्वात आधी आमच्या चॅनलकडून तुम्हाला भरपूर शुभेच्छा आहेत.
धन्यवाद, धन्यवाद. चॅनल.
आता मला सांगाल की स्वीकृत सदस्यपदी जी निवड झालेली आहे त्यावरती आपण नंतर येऊ, पण ही जी राजकारणाची सुरुवात आहे ती कधीपासून सुरू झाली, किती वर्षांपासून आपण राजकारण करत आहात, याबद्दल माहिती द्या.
साधारणतः मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा लहानपणापासूनचा स्वयंसेवक आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटनेमध्ये, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, यामध्ये मी काम केलेलं आहे. आणि माझ्या घरी कुठलाही राजकीय वारसा नाही आहे, कुठलंही राजकीय पिंड माझ्या घरचं नाही आहे. माझे वडील SBI मध्ये होते आणि समाजकार्याची ही जी आवड आहे ही शालेय जीवनापासूनच मला होती. माझं MBA अमरावतीला झालेलं आहे. अमरावतीला नंतर मी पुण्याला जॉब करायला गेलो आणि तिथे मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा शहर कार्यकारिणी सदस्य म्हणून माझ्या तिथून राजकारणाची सुरुवात झाली. त्यावेळेस माझे शहर अध्यक्ष होते गणेश घोष खंडाळकर, त्यांच्या नेतृत्वामध्ये मी माझ्या राजकारणाची सुरुवात केली. आणि हे सर्व कार्य करत असताना भारतीय जनता पार्टी एक देशहित कार्य करते, राष्ट्रहिताचं कार्य करते आणि लहानपणापासूनच संघाचे बाळकडू मला असल्यामुळे नक्कीच माझी ही जी निवड होती ती निवड भारतीय जनता पार्टीमध्येच काम करायची होती आणि त्यानंतर मी माझ्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली.
बिलकुल. घरामध्ये असं कोणी होतं का की ज्यांची प्रेरणा घेऊन मग तुम्हाला राजकारणाची आवड निर्माण झाली, असं काही?
नाही, माझ्या घरामध्ये तशी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. वडील जरी स्टेट बँकेमध्ये असले तरी काही राजकीय अंग माझ्या कुटुंबाला नव्हता. जन्मजात काहीतरी करायची इच्छा होती, समाजकार्य करण्याची इच्छा होती, हिंदुत्वासाठी काम करण्याची इच्छा होती, त्यामुळे मी या क्षेत्रामध्ये आलो.
बिलकुल. सर, आता भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही एवढ्या वर्षापासून कार्यरत आहात, या पक्षासाठी तुम्ही आतापर्यंत काय काय केलेलं आहे, काय काय तुम्ही या पक्षासाठी तुमचं जे आहे ते निर्माण केलेलं आहे आणि तुम्ही स्वतःला झोकून दिलेलं आहे या पक्षासाठी?
हो, जसं की मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं, 2000 10मध्ये मी पुणे शहर कार्यकारिणी युवा मोर्चाचा सदस्य राहिलो आणि तिथून माझ्या राजकारणाची सुरुवात झाली. नंतर मी वाशिममध्ये आलो, युवा मोर्चाचा शहर सरचिटणीस म्हणून मी पदभार स्वीकारला. यामध्ये मी विधानसभा असेल, लोकसभा असेल, यामध्ये मी पूर्ण सक्रियरित्या काम केलं. म्हणजे आमच्या लखन भैयासाठी आम्ही काम केलं, नंतर श्याम खोडेसाठी काम केलं आणि लोकसभेला राजश्री पाटील जे महायुतीचे उमेदवार होते त्यांच्यासाठी सुद्धा काम केलं. त्यानंतर मी युवा मोर्चानंतर मी शहर सरचिटणीस म्हणून 2 टर्म राहिलेलो आहो आणि यावेळेस पक्षाने मला जिल्हा महामंत्री म्हणून जबाबदारी दिली होती आणि हे कार्य सुद्धा करत असताना अत्यंत निष्ठापूर्वक जे पक्षाने मला जबाबदारी दिली त्या जबाबदारीला मी 100% न्याय देण्याचा प्रयत्न माझ्या मार्फत मी केला.
बिलकुल. जसं की विधानसभा असो किंवा लोकसभेच्या माध्यमातून तुम्ही जी कामगिरी तुमची बजावलेली आहे, तर नुकताच नगर परिषदेच्या निवडणुका जेव्हा जाहीर झाल्या होत्या, तिकीट जेव्हा डिक्लेअर झालं होतं, तेव्हा गणेश खंडाळकर यांना तिकीट नाही मिळाली, यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा नाराजी होती, तुमच्यामध्ये सुद्धा नाराजी होती, याबद्दल काय वक्तव्य कराल?
नाही, त्यावेळेस असं झालं होतं की मला असं वाटलं की बुवा पक्ष आपली कार्याची दखल घेईल आणि आपल्याला कुठेतरी संधी देईल, पण पक्षाचं जे नेतृत्व होतं, कोर कमिटी होती आणि पक्षाचं एक शिस्त असते, त्या शिस्तीच्या बाहेर पक्षाला जाता येत नसते. आणि पक्ष काय करत असते की जीवनामध्ये सुद्धा तुमच्या काही परीक्षा असतात, ते परीक्षा पक्ष घेत असते, पक्ष सृष्टी घेत असते. त्यांनी यावेळेस मला सांगितलं की आपल्याला थांबायचं आहे आणि आपल्याला पक्षासोबत काम करायचं आहे. विदिन the सेकंदमध्ये आपण पक्षाला होकार दिला आणि आपण म्हटलं की नाही, पक्षासोबत आपण राहायचं आहे. इतकं मोठं जिल्ह्याचं महामंत्री पद आपल्यासोबत जवळ असताना आपण तिकिटाचा आग्रह धरणं योग्य नाही असं मला वाटल्यानंतर मी तिथे थांबलो आणि मग मी पुन्हा पक्षाचं काम करायला लागलो. आणि नुसतंच एका प्रभागामध्ये नाही तर शहरात आमचे जे नगराध्यक्ष प्रचंड मताने निवडून आलेत अनिलजी केंदळे यांच्यासोबत मी पूर्ण प्रभागामध्ये फिरलो आणि नेतृत्वाने जे जे मला कार्य दिलं त्या कार्यावर मी 100% प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला.
जेव्हा आता तुम्हाला तिकीट नव्हतं मिळालं आणि मग थोडीफार नाराजी जी झाली होती, तेव्हा काही आयडिया किंवा भारतीय जनतातर्फे काही कल्पना देण्यात आली होती का तुमची सदस्यपदी निवड होणार आहे म्हणून असं काही?
नाही, भारतीय जनता पार्टी अशी कधीच कोणती कल्पना देत नाही. आपल्याला माहित आहे की भारतीय जनता पार्टी ही सरप्रायझिंग देणारी पार्टी आहे आणि आमचे जे आता जे नुकतेच राष्ट्रीय अध्यक्ष झालेले आहेत नितीनजी नबीन यांना सुद्धा माहित नव्हतं की ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत. अत्यंत लहान कार्यकर्त्यापासून ते मोठ्या पदापर्यंत ते गेलेले आहेत. असंच भारतीय जनता पार्टीचं पॅटर्न आहे, अशीच भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे की जे निष्ठेने काम करते, जे पार्टीच्या ध्येय धोरणासाठी काम करते, भारतीय जनता पार्टी नक्कीच त्याला कुठे ना कुठेतरी न्याय देते. फक्त आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये एकच नियम आहे, निष्ठेने काम करा आणि संयम ठेवा.
बिलकुल. आता तुम्ही जसं एकनिष्ठेने काम करीत आलेले आहात आणि त्याचंच एक फळ म्हणून आता तुम्हाला सदस्यपदी निवड केलेली आहे, भारतीय जनता पार्टीने एक जबाबदारी तुमच्यावरती टाकलेली आहे. मी या मूळ मुद्द्यावरती आता येणार आहे की नेमकी आता काय जबाबदारी तुमच्यावरती आहे, काय कामे तुम्हाला नगर परिषदेच्या मार्फत करावी लागणार आहे?
स्वीकृत नगरसेवकांची जी जबाबदारी आहे, फक्त आम्हाला हाऊसमध्ये वोटिंगचा अधिकार नाही आहे. आम्ही आमचं मत मांडू शकतो आणि हे मत मांडत असताना समाजातील, आपल्या शहरातील जे काही प्रमुख गोष्टी असतील, आरोग्याच्या असतील, सफाईच्या असतील, ह्या मांडण्याचा अधिकार आम्हाला आहे. ते फक्त एका प्रभागापुरता नाही तर संपूर्ण वाशिम शहरातल्या कुठल्याही जर समस्या असेल तर ती समस्या आम्ही सभागृहाच्या निदर्शनास आणू शकतो. म्हणजे पक्षाने फक्त एका प्रभागापुरतं मर्यादित न ठेवता संपूर्ण शहराची जबाबदारी मला दिलेली आहे. त्यासाठी मी पक्षश्रेष्ठींचा मनस्वी आभार व्यक्त करतो की एका छोट्या कार्यकर्त्याला इतकी मोठी संधी दिली. आणि मॅडम, मी तुम्हाला सांगू इच्छितो की यामध्ये व्यक्तिशः गणेश खंडाळकर मोठा झाला नाही, यामध्ये पूर्ण पक्ष मोठा झालेला आहे. आणि आतापर्यंत जे तरुण आहेत, ज्या तरुणांचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर थोडा कमी होत होता, आता त्यांचा विश्वास वाढला की या संघटनेमध्ये काम करत असताना भारतीय जनता पार्टी अत्यंत गरीब तळागाळातील कार्यकर्त्याला आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देते. त्यामुळे पक्ष संघटना ही वाढलेली आहे. आणि वाशिम शहरामध्ये सुद्धा मला जे स्वीकृत नगरसेवक दिलेलं आहे त्याचं एक पॉझिटिव्ह वातावरण झालेलं आहे. नक्कीच याचा फायदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला होणार आहे.
बिलकुल. आणि म्हणजे कोणाचाही विरोध नसताना बिनविरोध ही स्वीकृत नगरसेवक पदी तुमची निवड झालेली आहे. आणखीन पण भारतीय जनता पक्षाने आणखीन पण स्वीकृत सदस्यपदी आणखीन पण लोकांची निवड केलेली आहे. सर, एक प्रश्न असा विचारायचा होता की भारतीय जनता पार्टी आणि तुम्ही जसं की आता एवढ्या वर्षांपासून भारतीय जनता पार्टी सोबत जोडून आहात, मला स्पेशली तुम्हाला विचारायचं आहे की हिंदुत्ववादी नेहमी विचारसरणी आहे तुमची, तर याचं मूळ कारण काय, असं का बरं बोलण्यात येतं आणि यामागे काय कारण आहे?
मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की ज्या धर्मामध्ये मी जन्मलो त्या धर्माचा मला अभिमान आहे आणि त्या धर्माचा प्रचार प्रसार करणे आणि आपली बाजू खंबीरपणे मांडणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे, तसा तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे. माझ्या फेसबुकच्या पोस्ट असेल, सोशल मीडियाचं काम असेल किंवा ग्राउंड लेवलचं काम असेल, मी फक्त माझ्या धर्माबद्दल बोलतो. मी इतर धर्माबद्दल कधीच बोलत नाही किंवा त्या धर्माबद्दल कोणत्याही टीका करत नाही. पण एखाद्याने जर माझ्या धर्माबद्दल टीका केली, माझ्या देवदेवतीला जर वाईट बोललं किंवा आमच्या नेतृत्वाबद्दल जर कोणी वाईट बोललं तर 100% मी त्याचा विरोध करतो. आणि आपल्या संस्कृतीची, हिंदू संस्कृतीची एकच व्याख्या आहे की सर्व धर्माचा आपण मान सन्मान केला पाहिजे. आणि भगवान श्रीकृष्णाने सांगितलं आहे की ज्या ज्या वेळेस अधर्म येईल त्या त्या वेळेस तुम्हाला शस्त्र उचलावीच लागतील. म्हणून माझ्या धर्मावर जर कोणी टीका केली, माझ्या धर्माबद्दल जर कोणी वाईट बोललं तर 100% मी त्याचा विरोध करतो. आणि हा बाळकडू मला लहानपणापासूनच मिळालेला आहे.
बिलकुल. तर आता तुम्ही जी जबाबदारी तुमच्यावरती आता पडलेली आहे, तर एक मला हे प्रश्न विचारायचा आहे की स्वीकृत नगरसेवकपदी किंवा स्वीकृत सदस्यपदी ज्यांची निवड झालेली आहे त्यांचं काय फॅमिली बॅकग्राऊंड किंवा त्यांचं काय एज्युकेशन झालेलं आहे? कारण आजकाल सर्वांनाच जो काही नगरसेवक असो किंवा नगराध्यक्ष असो, हा एज्युकेटेड पाहिजे, शिकलेला पाहिजे. तुमचं शिक्षण काय झालंय, मला तेही बद्दल ऐकायचं.
माझं MBA झालेलं आहे फायनान्समध्ये. मी अमरावती युनिव्हर्सिटीमधून MBA झालेलो आहो. आणि काम करत असताना काहीतरी आपण करावं, काहीतरी व्यापक दृष्टिकोन आपल्याला असला पाहिजे. आता कालचंच उदाहरण असं आहे की आमच्या सभापतीचं कामकाज, निवडीचं कामकाज सभागृहामध्ये सुरू होणार होतं आणि सभागृहामध्ये कामकाज सुरू होत असताना मी पीठासीन अधिकाऱ्यांना हे म्हटलं की ज्या लोकशाही पद्धतीने आपण या सभागृहामध्ये पोहोचलो त्या संविधानाचा आपण कुठेतरी मान सन्मान केला पाहिजे, म्हणून उद्देशिकेचं वाचन करण्याचा प्रस्ताव मी ठेवला आणि पीठासीन अधिकाऱ्यांनी तो मांडला सुद्धा. कारण की काय होतं की एक सुशिक्षित चेहरा, एक व्यापक दृष्टिकोन असलेला चेहरा जेव्हा सभागृहामध्ये जातो तेव्हा त्याच्या अनेक कल्पना त्या सभागृहामध्ये येतात आणि ते समाजाच्या हिताच्या असतात, शहराचा विकास करणारे असतात.
बिलकुल सर. आता यावेळेस अनेक दर्शक आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे अधिकारी, पदाधिकारी आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत. या भारतीय जनता पक्षाचे तुम्ही कशा प्रकारे आभार मानाल आणि जाता जाता आम्हा सर्व दर्शकांना आणि वाशिमच्या जनतेला काय संदेश द्याल?
मी सर्व तरुण पिढीला जे भारतीय जनता पार्टीवर प्रेम करतात त्यांना मी सांगू इच्छितो की आपण या भारतीय जनता पार्टीमध्ये यावं, एक निष्ठेने काम करावं आणि थोडं संयम जर ठेवला तर भारतीय जनता पार्टी ही नक्कीच न्याय देणारी पार्टी म्हणून ओळखली जाते. आज समाजामध्ये अनेक प्रकारच्या अफवा पसरवल्या जातात. काही पैसे घेऊन लोकांना तिकीट दिलं जातं, काही पैसे घेऊन लोकांना स्वीकृत नगरसेवक पद दिलं जातं. तर हे थातांड खोटांड आहे, यामध्ये काही तथ्य नाही. माझ्यासारखा गरीब कार्यकर्ता जो आहे, सामान्य कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्यांना पार्टी इतका मोठा न्याय देते. माझी सर्व दर्शकांना विनंती आहे की ज्या ज्या वेळेस आपल्याला संघटनेचं काम करायचं असेल किंवा ज्या ज्यांना या संघटनेमध्ये यायचं असेल त्यांचं नक्कीच भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत आहे. आपण यावं आणि या राष्ट्रकार्यासाठी हातभार लावावा.
खूप खूप धन्यवाद सर आणि पुढील वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
तर हे होते माझ्यासोबत जिल्हा महामंत्री वाशिमचे आणि सोबतच स्वीकृत नगरसेवक गणेशजी खंडाळकर. आपण त्यांना विचारलेलं आहे की नेमकी यापुढे त्यांचं काय विजन असणार आहे आणि कुठली जबाबदारी त्यांच्यावरती असणार आहे. पुन्हा भेटूया अशाच काही मुलाखतीसह, तोपर्यंत बघत रहा Gajar Maharashtracha.